नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज आहे आमच्या गावचा उरूस. सकाळचा तुम्ही तर व्हिडिओ पाहिला असणार आहे. तर हा आहे आपला आता संध्याकाळचा उरूस, जो की आपल्या रानात असतो. तर तो मी तुमच्याबरोबरती शेअर करणार आहे. तेव्हा पुढे चालली आपली चुडी, दाद्या आणि हाय जान्या. दिसली का तुम्हाला जानू? आणि आता सनसेट होतोय. आणि इकडे बघा, सगळे आमचे मेन कॅरेक्टर चालले. चला चला चला. आणि इकडे बघा, आता आम्ही आमचा उरूस असतो, आपल्या देवाचा म्हसोबारायाचा उरूस असतो. आणि उरूस आमचा हा रानात असतो. तर रानात तुमच्या आपला मागच्या वर्षीचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यावरती शेअर केलेला आहे. अगदी त्याच पद्धतीचा उरूस आहे. तर आम्ही आता बघा, आम्ही चौघजण इकडनं चाललो आहे आणि आपली सोना आणि आमचे छोकू ते दुसरीकडनं येतात ते. चला, आता तुम्हाला ना खूप दिवसांनी रानातलं वातावरण पण दाखवते आणि उरसाचा एन्जॉय आपण करूया.
सकाळी येऊन तिथं बसलो होतो आम्ही.
इतकं खाली आली ती.
म्हणजे हेच की सगळे आमचे पप्पा, जानू, दादा.
बघा, चल मंडळी, बघा हा आपला ऊस. ते बघ तिकडनं कोण चाललंय. सुरी का नको. चला बघा, आता आपण आलो इकडनं वावरातून. आला का ताशाचा आवाज? सगळंच ऊस आहे अगं चिवड्या, है ना? बघा, प्रीतीच झुळ झुळ पाणी. चला मंडळी, आता तुम्हाला मी सांगितलेलं आहे की आपला उरूस हा रानातच असतो. प्रत्येक ठिकाणचा हा उरूस हा वेगवेगळ्या पद्धतीचा, वेगवेगळ्या देवांचा असतो. शेवटी भावना महत्त्वाची, श्रद्धा महत्त्वाची. तर तुम्ही पाहता हे काय पेटवलेलं आहे. हो, हे आता खूप मोठं हे श्रद्धा आहे इथं आमची सर्वांची आणि सगळ्यांची. इथं आम्ही देवाचं साहित्य घेत आहोत, जे की इथं देवांच्या देव असतो की देवाचा अंगात वगैरे येतात, तर ते गाडे ओढण्याचा कार्यक्रम, त्याच्यानंतर देव येतात, प्रदक्षिणा घालतात पूर्ण मंदिराला आणि परत गाडे ओढण्याचा कार्यक्रम चालू होतो. तर यामध्ये विस्तवामध्ये ते पुढं विस्तवात एंट्री करूनच ते पुढं देवाच्या पाया पडायला जातात. तर आज आहे हे मंदिर बघा, हे खूप सुंदर असं हे मंदिराचं डेकोरेशन आज केलेलं आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने पताका वगैरे लावलेले आहे, लायटिंगच्या माळा आहे झाडाखाली आणि झाडमध्ये आहे आणि त्या झाडालाच कडनी मंदिर आहे. तर आता ह्या असं तर मंडळी, तुम्हाला आता मी एक माझी मैत्रीण दाखवलेली आहे. हिचं नाव आहे लता. अगदी आम्ही लहान होतो ना तेव्हापासूनच्या आम्ही दोघी मैत्रिणी बरं का, एकाच वर्गात आणि शेजारीसुद्धा राहण्यासाठी. तर जत्रेला जाण्याचं कारण हेच असतं बरं का, एकतर आपली ही माहेरची जत्रा, तर यामध्ये ना आपल्या मित्र मैत्रिणी शाळा कॉलेजचे सगळेजणं भेटतात, त्यामुळं त्याचा काय आनंद अगदी दुगुणितच होतो बरं का. आणि यात्रा म्हटल्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाची म्हणजे जुन्या आठवणीसुद्धा यामध्ये असतात. तर आता इथं या ठिकाणी ना आता गाडी ओढण्याचा कार्यक्रम होणार आहे. तर व्हिडिओमार्फत मी तुम्हाला दाखवत आहे, नक्कीच पहा तुम्ही आणि तुमच्याकडं कशी असते जत्रा नक्कीच कमेंट करून सांगा. प्रत्येक गावाची वेगवेगळी परंपरानुसार ही यात्रा असते. तर माझ्याकडे या पद्धतीचा म्हसोबा देवाचा उरूस असतो, तुमच्याकडे कसा आहे नक्कीच सांगा. चला आता तुम्ही ना यात्रेचा एन्जॉय घ्या. तर मंडळी, आमच्या गावातलं हे जागृत देवस्थान आहे, हे देव आमचा आहे हा म्हसोबा राया. तर म्हसोबाच्या नावानं चांग भलं. तुम्ही पाहता या ठिकाणी मंदिराला प्रदक्षिणा घालून आता देव जाणार आहे, गाडी ओढण्याचा कार्यक्रम आहे पुढचा. तर आता इकडे या ठिकाणी पाहू शकताय तुम्ही की सगळे गाड्यांमध्ये बसलेले असतात आणि आता देव जातात आणि गाडी ओढून आणतात आणि पुन्हा एकदा मंदिरामध्ये हे पाया पडायला गेलेले असतात.
माग काय ते गाडा
तेवढे जण वाटतं ते तेवढं. काका सारखं
आमची पुढे थांबा दिसत नाही, सगळे पुढे येऊन थांबते ते.
काकू सारखं दिसत नाही.
साईडला हो ना तुम्ही पण. थोडंसं साईडला हो ना, पोरींना दिसत नाही. उभी राहिली वरती. पुढचीला नाही दिसत. बाळा, पुढची
चांगलं. चांगलं. आपा मामा पण. राज बाबा.
आता साईडला गेले, तिकडं पाया पडायला जायला. उतर आता खाली, चल.
या इकडं.
आता पाया पडायला जायला.
तर आता या ठिकाणी गाडे ओढण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर ना देवाला पुन्हा एकदा नमस्कार करतात आणि हे शांत झाल्यानंतर ना सगळे भाविक अगदी मनोभावे यांच्या नमस्कार करतात, पाया पडतात. आता चला, आपला इथं मी व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे, तर बघा, चला तुम्हीसुद्धा नमस्कार बोला म्हसोबाच्या नावानं. चांग भलं.